छत्रपती संभाजीनगर शहरात एका व्यापाऱ्याला शेअर बाजारात पैसे गुंतवून जास्त पैसे कमवून देतो म्हणत एबॉट वेल्थ मॅनेजमेंट लिमिटेड या नावाच्या कंपनीने तब्बल पस्तीस लाख रुपयांचा गंडा घातल्याची घटना उघडकीस आली आहे. तर या प्रकरणी सिटी चौक पोलीस ठाण्यात आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरात वास्तव्यास असलेले अठ्ठावन्न वर्षीय जयंत राजाराम खडके हे कुंभारवाड्यात अभ्यासिका चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. परंतु त्यांना जास्त पैशाचा आमिष दाखवून एबॉट वेल्थ मॅनेजमेंट लिमिटेड या कंपनीच्या नावाने एस एम एस आला, ज्यामध्ये असा उल्लेख होता की शेअर बाजारात तुम्ही पैशाची गुंतवणूक करा, आम्ही तुम्हाला जास्तीचा मोबदला देऊ. त्यानुसार खडके यांनी सुरुवातीला चाळीस हजार रुपये गुंतवणूक केली, तर त्यांना तीन लाख रुपये परतावा देखील मिळाला. याच गोष्टीचा फायदा घेत या कंपनीने खडके यांना आणखीन पैशाची गुंतवणूक करायला सांगितले. त्यानुसार खडके यांनी थोडे थोडे करत जवळपास तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार अठ्ठावीस रुपये गुंतवले. त्यानंतर एबॉट वेल्थ मॅनेजमेंट लिमिटेडकडून खडके यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. तर आपली आर्थिक फसवणूक झाल्याचं कळताच खडके यांनी सिटी चौक पोलीस ठाणे गाठत संबंधित कंपनीच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तर सिटी चौक पोलिसांनी या कंपनी विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती गायके हे करताय.